सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सोयाबीनचं पीक उपटून फेकण्याची शेतकऱ्यांवर वेळ आलेली आहे. आणि आता बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीत सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पीक उपटून फेकण्याची शेतकऱ्यांवर आता वेळ आलेली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
मराठवाड्यातलं सर्वात प्रामुख्यानं पीक मानले जातं ते म्हणजे सोयाबीन आहे आणि हिंगोली जिल्ह्याभरामध्ये सोयाबीन पीक हे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी घेतलेलं असते. याच सोयाबीनवर शेतकऱ्यांचं पुढचं नियोजन देखील केले जात असते. अशाच परिस्थितीमध्ये मी उभा आहे हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील हयातनगर परिसरामध्ये आणि याच परिसरातील सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी जे आहे ते सोयाबीन पीक घेतलेलं आहे. परंतु तीन महिने झालेलं आहे या सोयाबीन पेरणी पेरणी करून आणि यामध्ये फवारणी केलेली असेल, निंदन खुरपण केलेलं असेल, असं साधारणतः आता हे सोयाबीन जे आहे ते काढणीला आलेलं आहे. परंतु तीन महिने उलटून देखील या सोयाबीनच्या झाडाला एकही शेंग लागली नाही. अनेक आळ्या झालेल्या असतील, रोगराई झालेल्या असतील, परंतु अशा परिस्थितीमध्ये कृषी विभागाने मार्गदर्शन करणं गरजेचं असते. परंतु या शेतकऱ्यांनी सांगितलं की कृषी विभागाने आतापर्यंत कोणतंही मार्गदर्शन केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आता आपण पाहू शकता की या शेतामध्ये जे आहे ते साधारणतः तीन फूट पर्यंत या ठिकाणी सोयाबीन वाढलेलं आहे, परंतु त्याला एकही शेंग लागली नाही. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण शेतकरी राजा जे आहे ते आता संकटात सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये याच शेतकऱ्यांना आता धीर कोण देणार? आता या शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान देखील झालेलं आहे. आता येणाऱ्या दिवाळी दसरा सण असेल तर या सणानिमित्त येणाऱ्या लेकीबाळींचा खर्च देखील आता करणं मुश्किल झालेलं आहे. आता याच परिसरामधील शेतकरी राजा जे आहे ते मोठा संकटात सापडलेला आहे. प्रशासनानं प्रशासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना आता काय सहकार्य होणार, कितीपर्यंत मदत होणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.
खरं तर अडचण पाहिली तर शासनाच्या पाठोपाठ निसर्ग सुद्धा शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलेला आहे. कष्ट करून सुद्धा शेतकऱ्याच्या हाताला काहीच लागत नाही. आपण बघितलं हयातनगरच्या जवळपास ते चारशे ते पाचशे बॅगा अशा परिस्थितीत निर्माण झालेल्या आहेत. त्या बॅगला एकही शेंग लागलेली नाही. असं शासन म्हणतंय की शेतकऱ्यांना कष्ट करावं, कष्ट करून खऱ्या अर्थानं काहीच हाताला लागत नसलं तर आत्महत्या करण्याशिवाय आमच्याकडे कुठलाही पर्याय या ठिकाणी शिल्लक शिल्लक राहत नाही.
जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे पीक उत्पन्नाचं म्हणून गणल्या गेलेलं आहे आणि त्या अनुषंगानं शेतकरी खर्च पण करत आहेत. पेरणीपासून आजतागायत काढण्यापर्यंत जवळपास एका बॅगला पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो, पण आज एकही शेंग लागलेली नसल्यामुळं आज शेतकऱ्यावर एवढी उपासमारीची वेळ आलेली आहे, तो काढण्यासाठी सुद्धा खर्च लागत आहे. तर त्या अनुषंगानं शासनानं वेळोवेळी दक्षता घेऊन आमचं काही नुकसान झालेलं भरपाई द्यावी.